दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करण्यासाठी आपण जे उपोषण केलं होतं, आपण पहिलेही सांगितलं होतं की हा राजकीय लढा नाही आहे, सामान्य जनतेचा लढा आहे. आम्ही कुणाला लेखी घ्यायला किंवा आम्ही शिवसेना करायला बसलो नव्हतो. सात दिवस आम्ही उपोषण केल्यानंतर कुठेतरी पोलीस प्रशासन, मध्यस्थ रेल्वे प्रशासन जाग आली होती आणि त्यानुसार त्यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आज डी आर एम साहेबांच्या सोबत मिटिंग आयोजित केली होती. आजच्या मिटिंगला स्वतः रजनीश कुमार गोयल साहेब डी आर एम जे आहेत ते स्वतः होते, तसे इतर पदाधिकारी त्यामध्ये उपस्थित होते. त्यावेळी तिथे जे असं घडलं की त्यांनी त्यांच्या बाजू भक्कमपणे मांडल्या. अगोदर ते ऐकून घ्यायला तयार नव्हते, परंतु ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की साहेब जंक्शन म्हणजे काय हे तरी आम्हाला सांगा, कारण एकोणीसशे सत्तर सत्तरचा ते दिवा जंक्शन असून तिथून जर एखादी लोकल सोडायला वेळ लागत असेल तर खूप दुर्दैव आहे. आणि तुम्ही दिवा स्टेशनला दिवा स्टेशन बघू नका तुम्ही किंवा दिवा जंक्शन बघू नका, कारण दिवा स्टेशनची जी वाढती लोकसंख्या, वाढते प्रवासी आहेत हे जवळपास सहा ते सात तुमच्या रेल्वे स्टेशनच्या एवढी पब्लिक एकट्या दिवा शहरामध्ये आहे. त्यावर त्यांनी सुझाव सांगितलं की तुमच्याकडे काय सुझाव तुम्ही सांगा, आम्ही ते करतो म्हणून. त्यावेळेस आपण त्यांना सांगितलं आहे पाच नंबरचं प्लॅटफॉर्मचं सांगितलं आहे किंवा एक नंबरचं होम प्लॅटफॉर्म तात्काळ चालू करावं, तिथून सोडावी आणि त्या तेही होत नसेल, साध्य नाही तर तुम्ही पाच नंबरवर सोडा. मग तो क्रॉसिंगचा प्रश्न आला, मग सात आठ नंबरवर सोडायला सांगितली, तिथे म्हणे क्रॉसिंगचा प्रश्न आला. मग त्याच्यासाठी म्हणलं आम्ही वेळ घ्या पण आम्हाला एवढं वेळेस करून द्या, आणि आणि गर्दी कुठे थांबली पाहिजे. आज ज्या कर्जत कचरावांच्या गाड्या येतात त्या गाड्या अगोदर भरून येतात, तिथूनही चढता येत नाही. त्यामुळे जे सात तारखेला मिटिंग झाली होती आर पी एफचे गिरीशचंद्र तिवारी साहेब आणि स्टेशन मास्तर यांच्या वेळेस तिथे त्यांनी सांगितलं होतं की पंधरा फास्ट लोक थांबणार आहेत म्हणून. आणि त्याच मिटिंगमधून झालं की आजही सांगितलं की एका एक एक दीड महिन्यामध्येच या कल्याणहून सुटणाऱ्या फास्ट लोकल दिव्यामध्ये थांबा मिळणार आहे त्यांना. आणि लक्षात घ्या, कुठेतरी राजकीय श्रेयवादाचा हा प्रश्न होता, त्यामुळेच कुठलाही राजकीय पक्ष दिवा शहरामध्ये आला नाही, आपल्या या आंदोलनामध्ये उपयोग झाला नाही. कारण त्यांना आपण किड्या मुंग्यासारखे जरी मेलो ना तरी या लोकांना याचं काही नाहीये, त्यांना फक्त निवडणुकीला सामान्य जनतेची आठवण येते असंच म्हणावं लागेल. उपोषणाबाबत तर खासदार साहेबांनाही पंधरा ऑगस्ट रोजी प्रत्यक्ष समक्ष भेटून त्यांना निवेदन दिलं होतं, सतरा ऑगस्टलाही निवेदन दिलं उपोषण चालू असताना, पण तरीही त्यांनी याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं. खासदार साहेबांना विनंती आहे माझी, साहेब तुम्हीच काम केलेलं आहे, तुम्हीच करा, आम्हाला श्रेयवाद नकोय. आम्ही कुठला ते लेखी घ्यायला आणि आमची स्वतःची वाहवा करायला बसलो होतो. आमचा एकच होतं, या दिवा शहराला मी माझा परिवार मानतो आणि माझ्या परिवारातील माता भगिनी विद्यार्थी आहेत, प्रवासी बांधव जे ट्रेनला लटकून प्रवास करतात, त्यांचे जीव जातात, याची तुम्ही सकाळी परिस्थिती पाहायला हवी होती. त्यांचे जीव जावण्यासाठी वाचवण्यासाठी हे कुठेतरी आपला आजची मिटिंग होती. आणि मिटिंग झालं, दुसरे एक अधिकारी होते, त्यांच्यासोबत रजनीश गोयल साहेबांनी आम्हाला बोलायला सांगितलं, त्यांच्याशी आम्ही बोललो. त्यावरती त्या पंधरा लोकलचं तर मंजूर झालेलंच आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर, म्हणजे दरवर्षी त्यांचा जून महिन्यात टाइम टेबल निघतो, त्या टाइम त्या टाइम टेबलनुसार जून महिन्यापर्यंत ते करणारच आहेत. परंतु त्याच्याही अगोदर जर झालं शक्य होईल तेवढ्या प्रमाणात आपल्यातून इथून लोकल सुटणार आहे. आम्ही श्रेय घेण्यासाठी केलेलं नाही आहे आणि आम्हाला श्रेयही नको आहे. फक्त एवढीच विनंती आहे की जरी आम्ही आज आज जी मिटिंग झाली त्यावेळी आम्ही शांत बसणार नाही, आम्ही आमचा पाठपुरावा सतत चालूच ठेवणार आहोत. फक्त दिवावासियांना विनंती आहे की थोडासा विश्वास ठेवून तुम्ही फक्त आठ महिने झाले लोकल चालू तर त्यांचे विचार खूप लवकर करण्याचे आहेत, पण मी तुम्हाला आठ महिने फक्त माग मागत आहे. आठ महिन्यामध्ये या दोन एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला पहिली खुशखबरी मिळेल आणि त्याच्यानंतर सहा सात महिन्यानंतर एक दुसरी खुशखबरी तुमच्या आनंदाची बातमी मिळेल, एवढीच ग्वाही देतो. कारण मला जास्त बोल मी बोलू बोलू शकणार नाही, कारण कुठेतरी मलाही आज पायबंद आहेत, कारण हा श्रेयवादाचा प्रश्न आहे. मला नाही की श्रेयाच्या वादामध्ये अजून एक दोन वर्ष पुढे ढकलून ढकली जाईल ट्रेन. त्यामुळे मी एवढंच सांगतो, फक्त दिवावासींनी आठ दहा महिने शांत राहा. धन्यवाद.